श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, भाद्रपद पौर्णिमेपासून सर्व पितृ अमावस्येपर्यंत पितृपक्ष समजला जातो. या दिवसामध्ये पितरांसाठी तर्पण केलं जातं, पिंडदान केलं जातं, पितरांचे श्राद्ध केलं जातं, जेणेकरून पितर आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्या कुटुंबाला आशीर्वाद देतील. मैत्रिणींनो, पितृदोष हा देवाकोपा इतकाच दूर समजला जातो. देव कोपला तर दुष्काळ पडेल, पण पितर कोपले तर घरात दुष्काळ पडणे, आजारी पडणे, आजारपण येणे, विनाकारण चिडचिड होणे, अन्न न खाऊ देणे असे त्रास होतात. एखादा भ्रमष्ट होतो, एखाद्याला मूल होत नाही. एक प्रखर पितृदोष असल्यास अपंग मुलं जन्मास येतात, एखाद्याची मुलं नीट वागत नाहीत, आई वडिलांचे ऐकत नाहीत इत्यादी त्रास होत असतात. म्हणून प्रत्येकाने वर्षातून एकदा का होईना पितरांच्या नावाने श्राद्ध करावे. तुम्हाला श्राद्ध करणे जमत नसेल तर वाहत्या नदीच्या पाण्यामध्ये दही भात हा प्रत्येक शनिवारी सोडावा. हेही तुम्हाला जमत नसेल तर घरातील कर्त्या पुरुषांनी रोज आपल्या जेवणातील एक घास ताटाच्या बाजूला काढून पितरांसाठी ठेवावा. मनोभावे प्रार्थना करावी. पितरांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये सर्व समस्या संकटांचा नाश होत असतो आणि आपल्या प्रत्येक कार्यामध्ये यश मिळतं. त्या लोकांवर पितर अप्रसन्न असतात, त्यांच्या घरामध्ये नेहमी अशांती असते, असमाधान असतं. अशा कुटुंबातील व्यक्तींना प्रत्येक कार्यामध्ये अपयश मिळत असतं. मैत्रिणींनो, पितृपक्षामध्ये पाळावयाचे नियम अनेक शास्त्रामध्ये सांगण्यात आलेले आहेत. पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये आपल्याला काही नियम पाळायचे आहेत. पितृपक्षामध्ये काही गोष्टी खरेदी करण्याला खूप महत्त्व आहे. यासोबतच पितृपक्षामध्ये जर काही गोष्टी आपण खरेदी केल्या तर त्यांचा वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर होतो. मग आपल्याला दुःख, अडचणी, संकट यांना सामोरे जावं लागतं. म्हणून पितृपक्षाचे नियम काय आहेत, कुठल्या गोष्टीची काळजी आपल्याला घ्यायची आहे, कुठल्या चुका आपल्या हातून होऊ नये, ही सगळी अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, पितृपक्ष हा काल काळ अतिशय महत्त्वाचा आहे आणि गणपती बाप्पा आता संपले की लगेच दुसऱ्या दिवसापासून पितृपक्ष सुरू होत असतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये पितृपक्ष पितृपंधरवाड्याला खूप महत्त्व आहे. पितृपक्षामध्ये खूप गोष्टी करणे हे निश्चित मानलं जातं, म्हणजे त्या करू नये असं म्हटलं जातं. यासोबतच काही गोष्टी आपल्याला काळजी घ्यायची आहे, काही गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या आहेत पितृपक्षाच्या. तर या काळामध्ये आपल्याला आपल्या पूर्वजांचं स्मरण करायचं असतं. पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून वेगवेगळ्या विधी, श्राद्ध, तिथी अमुक एक तिथीला केली जाते. पितृपक्ष पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी हे पंधरा दिवस खूप विशेष मानले जातात आणि म्हणून याला पितृपक्ष म्हणतात. पितृपक्षामध्ये पितृही या पृथ्वीतलावर कावळ्याच्या स्वरूपामध्ये किंवा इतर कुठल्या प्राण्यांच्या स्वरूपामध्ये कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये ते आपल्यापर्यंत येत असतात. म्हणून या पंधरा दिवसामध्ये आपल्याला काही नियमांचे पालन करायचं आहे. काही चुका होणार नाही ना याची काळजी घ्यायची आहे. तुम्ही खूप देवदेव करता, पण जर तुम्ही पितरांचं स्मरण करणं, पितरांची पूजा पाठ करणं विसरत असाल तर त्या देवे देवपूजेचा काही अर्थ नाही आहे. म्हणून लक्षात ठेवा, वर्षभर आपण पितरांची सेवा खरंच नाही करत तरी चालेल, पण दर अमावस्या पौर्णिमा तिथीला तुम्हाला सांगत असते की मी मित्रांना आपल्या या ठिकाणी दिवा लावायचा असतो, पितरांसाठी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावतो वगैरे तिथीला आपल्याला पितरांचं स्मरण करायचं असतं, कारण पित्र त्यांच्यामुळे आप आज आपण आहोत, म्हणून ते नसते तर आज आपण काही नसतो. म्हणून आपल्याला त्यांचं स्मरण करायचं असतं आणि आपल्याला त्यांना आठवण करून द्यायची असते की तुम्ही आमच्यासाठी जे काही केलेले आहे त्यांचे आम्हाला उपकार आहेत. म्हणून आपल्याला त्यांची आठवण करायची असते. त्यांचा उपकार फेडण्यासाठी आपल्याला काही गोष्टी करायच्या असतात आणि असं जर आपण केलं तरच ते आपल्यावर खुश होतात, आपल्यावर प्रसन्न होतात आणि मग आपल्याला आयुष्यामध्ये अडचणी येत नाहीत. तुमच्या घरामध्ये सतत भांडणं, कटकट कटकटी होत असतील, मुलं अभ्यासात हुशार नसतील, हट्टीपणा, चिडचिडपणा हे खूप करत असतील, अजिबात ऐकत नसतील, घरामध्ये कुठल्याही ज्या सर्वसामान्य चुका नेहमी होत असतात ना, तर त्यांच्या मागे पितृदोष हा सगळ्यात मोठा मा कारण असतं. बघा, आपल्या सगळ्या सर्वसामान्य सामान्य माणसांना इच्छा असते की आपले जे पूर्वज आहेत, आपले जे होऊन गेलेले आहेत त्यांच्या प्रॉपर्टीचा हिस्सा मिळावा असं आपल्याला वाटत असतं. तर जसं आपण त्यांच्या प्रॉपर्टीचे हिस्सेदार असतो त्याचप्रमाणे प्रमाणे आपल्या पितरांनी जे काही आधी चुका केलेल्या आहेत, जे काही त्यांची दोष पाप केलेले आहेत त्यांचेसुद्धा त्या दोषांचे सुद्धा आपण कुठे ना कुठे ते दोष आपल्याला लागलेले असतात. त्या दोषांचे सुद्धा आपण कुठेतरी धारक झालेले असतो. म्हणून ते घालवण्यासाठी त्यालाच पितृदोष म्हणतात. आपल्याला काय वाटतं की आपण पण पूर्वजन्मीमध्ये काही पाप केले असतील ते तर झालं, पण आपल्या पितरांचे जे काही दोष वगैरे असतात तर पाप त्यांच्याकडून झालेले असतात, तर ते दोष आपल्याला लागलेले असतात. म्हणून ते घालवण्यासाठी आपल्याला पितृपक्षामध्ये काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. पितृपक्ष जे आहे तर ते अठरा सप्टेंबरपासून सुरू होतं आणि दोन ऑक्टोंबरला सर्व पितृ अमावस्या आहे. तर या दिव पंधरा दिवसाच्या काळामध्ये कुठली काळजी घ्यायची जेणेकरून पितृ आपल्या आपल्यावर प्रसन्न होतील? तर सगळ्यात पहिली म्हणजे काही वस्तू खरेदी करणे या काळामध्ये हिताचा मानलं जात नाही. दुसरीकडे काही वस्तू खरेदी करणे अतिशय भाग्याचे ठरू शकतं. पितरांच्या शांतीसाठी, त्यांच्या मोक्षासाठी तुम्ही या पि पितृपंधरवाड्यामध्ये तुम्हाला गाईला, कुत्र्याला, कावळ्याला, तुम्हाला जे पण काही मुके जनावरे आहेत त्यांना तुम्हाला खायला द्यायचं आहे.
आता गाईला तर गोठ्यात जाऊन आपण खाऊ घालू शकतो, कुत्रे तर आपल्याला भरपूर दिसतात. त्यानंतर तुम्ही बघा, मुंग्यांसाठी तुम्ही कोपऱ्यामध्ये साखर ठेवा, पीठ ठेवा. जे काही प्राणी असतील, जे काही तुम्हाला दिसतील दारात आले तर त्यांना अजिबात हुसकावू नका. त्यांना काहीतरी तुमच्या घरामध्ये जे असेल तर ते तुम्ही खायला द्या. त्यानंतर बघा, पितृपक्षाच्या या काळामध्ये तुम्हाला दान करायचे आहे. दानाला खूप महत्त्व आहे. म्हणजे तुमच्या या शक्तीने तुम्ही अन्नदान, वस्त्रदान काहीही दान करा, पण गरजूंना तुम्ही नक्की दान करा. दानामुळे आपले पित्र खूप प्रसन्न होतात. पितरांचे स्मरण करून तुम्हाला कुठलीही पण वस्तू दान करायची आहे. त्यानंतर या काळामध्ये बघा, तुम्ही लक्षात ठेवा, पितृपक्षामध्ये तुम्हाला शुभ कार्य करायचे नाही. म्हणजे बघा, लग्न, त्यानंतर मुंज, मुंडन, त्यानंतर घराचं काही घरभरणी, वास्तुशांती वगैरे जे आपण शुभ कार्य म्हणतो ते या काळामध्ये करायचं नाही. ते कारण अश्व मानलं अशुभ मानलं जातं. तुम्ही बघा काय करू शकता, तर तुम्ही नवीन व्यवसायाची सुरुवात करू शकता. पितृपक्षामध्ये तुम्ही नवीन घर, प्लॉट, नवीन कार वगैरे या वस्तू खरेदी करू शकता. कारण हे खरेदी केल्यामुळे आपले जे पूर्वज आहेत ते आपल्यावर प्रगतीवर प्रसन्न होतात. तर यामुळे या वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. पण नवीन कपडे खरेदी करू नये, कारण या काळामध्ये आपण वस्त्रदान करत असतो. नवीन कपडे वगैरे घेणे या काळामध्ये शुभमंगल मानलं जातं. शुभ कार्य जे मी तुम्हाला सांगितले, लग्न वगैरे अशा शुभ गोष्टी आपल्याला करायच्या नाहीत. पितृपक्षामध्ये कांदा लसूण शक्यतो खाल्लं जात नाही, पण नियम काही लोक पाळतात, काही पाळत नाहीत. पण त्यातल्या त्यात मांसाहार तर अजिबात करू नये. बघा, हा काळ अत्यंत आपल्या पितरांचा असतो. तुम्ही असं समजा की या पंधरवाड्यामध्ये पितृ पृथ्वीतलावर येऊन स्थिरावतात. जसे की गणपती बाप्पा येतात तसेच पितृ येतात. म्हणून त्यांच्या स्मरणासाठी हा काळ आपण राखून ठेवायचा आहे. बघा, मांसाहार करू नये, कुठल्याही प्रकारे व्यसनीपणा वगैरे करू नये, खोटं बोलू नये. पितृपक्षाचा काळ हा आपल्या पूर्वजांना स्मरण करण्याचा आहे, जेणेकरून त्यांच्या आत्म्याला शांती मिळाली पाहिजे. तसं ते आपल्याला अन्न देऊन आनंद देऊ शकतात आणि त्यांच्या मोक्षासाठी, त्यांच्या शांतीसाठी आपण बरीच कामं करत असतो. त्यांच्या प्रस प्रसन्नतेसाठी आपण ध्यान वगैरे करत असतो. हा जो पण झाला पंधरवाड पंधरवाड्याचा काळ आहे ना पितृपक्षाचा, तो फक्त आणि फक्त पितरांचा आहे. फक्त आणि फक्त पितरांची आठवण करायची, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून विविध प्रकाराचे विविध तिथी श्राद्ध असे कार्यक्रम या काळामध्ये केले जाते. बघा, श्राद्धमध्ये शां शांतविधी तर असतातच, पण आपण खूप गोष्टी श्राद्धमध्ये करतो. यामध्ये गाईला गूळ खायला देतो, पोळी खायला, गवत घालणं, कुत्र्याला अन्नदान करणं, आपल्याला इतर काही लोकांना अन्नदान करणे. यासोबतच आणखी एक गोष्ट मी तुम्हाला सांगित आहे की पितृपक्षाच्या या काळामध्ये झाडांची फांदी तोडणे, कापणे हा देखील महत्त्वाचा नियम आहे.
जो आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. कारण या काळामध्ये कोणत्याही प्रकारे तुम्ही जर झाड तोडली, फांदी कापली तर तुमच्या आयुष्यातून पैशाचा सुकून जाईल, जसं असं पितृपुराणामध्ये विशेष सांगण्यात आलेले आहे. तर हे होते पिन पितृपंधरवाड्याचे नियम. आता पितृपक्षातील पंधरवाड्यामधील करावयाचे काही भगवान शिवशंकराचे शिवपुराणातील प्रभावशाली उपाय. नंबर एक, पितृपक्षाच्या पंधरवाड्यामध्ये तुम्हाला दररोज तांदळाची खीर बनवायची आहे. त्यामध्ये चपातीचे छोटे छोटे तुकडे करून टाकायचे आहेत आणि हे सर्व साहित्य जिथे आपले प्राणी पाणी पाणी प्यायचे माठ आहे तिथे पाच दहा मिनिट ठेवून एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर त्यातील चपातीचे तुकडे काढून घ्यायचे आहेत आणि छतावरती कावळ्यासाठी खायला ठेवून द्यायचे आहेत. तर पाण्याच्या माठापाशी पितरांचा वास असतो असे विशेष म्हटले आहे. या उपायाने घरावर पितृदोषाचे निवारण होते आणि पितृचा विशेष कृपा होते. पितृचे देवता आर्यमानाची सुद्धा विशेष कृपा प्राप्त होते. पितृदेवीच्या कृपेने घरामध्ये सुख समृद्धी येते. नंबर दोन, पितृपक्षाच्या पंधरवाड्यामध्ये तुम्हाला दररोज गोमूत्र शांती करायची आहे. गोमूत्रात हळद किंवा गुलाब टा जल टाकून आपल्याला घरभर थोडेसे शिंपडवायचे आहे. हे तुम्हाला शक्य नसेल तर आपल्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर दोन पठ्ठे ओढायचे आहेत. यामुळे घरातील नकारात्मक शक्ती, जे काही वाईट बाधा अडथळे आहेत ते दूर होतील आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करून पितृदेवतेचा आशीर्वाद प्राप्त होईल. नंबर तीन, पितृपक्षामध्ये प्राणीपूजन केल्याने विशेष पितृंचा आशीर्वाद प्राप्त होतो असे म्हटले जाते. प्राणीपूजन म्हणजे काय, तर घरातील कुत्रे आणि इतर प्राण्यांना नियमितपणे जेवण द्यावे. यामुळे पंचमहायज्ञ केल्याचे फळ प्राप्त होते तर होतेच होते, पण घरात सुख शांती नांदते. तिथूनच प्र पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. नंबर चार, पितृ पंधरवाड्यामध्ये घरातील मुख्य महिलेने दररोज पहाटे उठून नित्यक्रम आटपून तांब्याच्या कलशात तांब्यामध्ये पाणी भरून मुख्य प्रवेशद्वारावर पाणी शिंपडल्याने लक्ष्मी तर प्रसन्न होतेच होते, घरातील दारिद्र्य नष्ट होऊन घरात भरभराटी येते आणि पितृचा सुद्धा विशेष कृपा आशीर्वाद प्राप्त होते. नंबर पाच, तुम्हाला केलेल्या कष्टात धनप्राप्ती तर होत असते. तुम्हाला पितृपक्षामध्ये तुमचा पगार झाला तर गुरुवारी तुम्हाला अपेक्षित असेल पंधरा, तीस, पंचेचाळीस अथवा साठ रुपये काढून ते एका पाकिटात ठेवून द्यावे. पितृपक्षामध्ये कुठल्याही मंदिरामध्ये जाऊन ते पैसे दान करावेत आणि किंवा मंदिरामध्ये ठेवून यावेत किंवा गरजू व्यक्तीला द्यावे, तर यामुळे पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो. नंबर सहा, पितृपक्षाच्या पंधरवाड्यामध्ये कुठल्याही एखाद्या दिवशी शक्यतो सोमवारीच भगवान शिवशंकरांना एक लोटा जलाबरोबर एक विड्याचे पान मनोभावे समर्पित करावे. असे केल्याने आपल्याला नशिबातले भाग्याचे भोग संपतात आणि अनेक प्रकारे संपत्ती प्राप्त होते. यामुळे पितृंचा आशीर्वाद प्राप्त होतो, पितृ आनंदित होतात. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला आत्ता लगेच कमेंट बॉक्समध्ये ओम पितृदेवाय नमः, ओम आर्यमान नमः, हर हर महादेव, ओम नमः टाईप करा आणि लाईकसुद्धा करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ओम आर्यमान देवाय नमः, ओम पितृदेवाय नमः, हर हर महादेव, ओम नमः शिवाय. धन्यवाद.